अनेकांच्या अंगणासमोर दारासमोर किंवा गॅलरीत जास्वंदाचं झाड असतं पण वास्तुशास्त्रानुसार घरासमोर जास्वंदाचं झाड असणं योग्य असतं की अयोग्य असतं जास्वंद लावायचं असेल तर कोणत्या दिशेला लावावं दिशे हे सगळं आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जास्वंदाचं फुल हे ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळाशी संबंधित आहे तुमच्या अंगणात हे झाड लावताना त्या जास्वंदाच्या झाडावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल सूर्यकिरण पडतील याची काळजी नक्की घ्या जे व्यक्ती जास्वंदाचं जा फूल तांब्याभर पाण्यात ठेवून ते पाणी सूर्याला अर्पित करते त्या व्यक्तीला डोळ्यांचे आजार कधीच होत नाहीत असं म्हणतात त्या व्यक्तीची हाडंसुद्धा मजबूत राहतात अशा व्यक्तीला समाजातही प्रतिष्ठा मिळते यश कीर्ती या गोष्टींची प्राप्ती होते वास्तुशास्त्रानुसार आपल्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर तो दूर करण्यासाठी किंवा जमीन जुमल्याबाबत काही वादविवाद चालू असेल तर तो सुद्धा निकालात काढण्यासाठी एखाद्या गोष्टी यश मिळवण्याचा असेल तर त्यासाठी जास्वंदाचं फूल मारुतीरायाला नक्की अर्पण करावं जीवनातील अनेक समस्यापासून मुक्ती मिळते जास्वंदाचं फूल हे देवीस अत्यंत प्रिय आहे म्हणूनच ज्यांना धन वैभव पैसा जीवनातून गरिबी कायमची घालवायची असेल तर त्यांनी दर शुक्रवारी देवी माता लक्ष्मीस हे फूल भक्तिभावाने अर्पण करावं जास्वंदाचं फूल मंगळवारच्या दिवशी माता दुर्गेला किंवा हनुमानाला अर्पण केलं जातं सर्व प्रकारच्या ग्रह त्यामुळे शांत होतात अनेक देवी देवतांना हे जास्वंदाचं फूल अत्यंत प्रिय आहे त्या सगळ्यात पहिलं नाव येतं गणपती बाप्पांचं गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे विनायक चतुर्थी संकष्टी अशा विशेष दिवशी गणपती बाप्पाला फुल नक्की अर्पण करावं त्यामुळे दीर्घायुष्य लाभून उत्तम आरोग्याची प्राप्ती होते गणपती बाप्पा शक्य असल्यास आठ जास्वंदाची फुलं अर्पण करावीत दिवसभर ती फुलं गणपती बाप्पाच्या चरणावरच असू द्यावीत दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी ती फुलं उचलून एका तासासाठी सूर्यप्रकाशात ठेवायची आहेत त्यानंतर साधारण पाच ते सात दिवस सावली सुकवायची आहेत पाच दिवस सुकवून झाल्यानंतर त्याची बारीक पावडर बनवायची आहे पावडर बनवताना त्यामध्ये थोडासा कापूर आणि कुंकू टाकायचा आहे या मिश्रणाचा टिळा आपण महत्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा कपाळावर लावायचा आहे तुम्ही जे काम करण्यासाठी जात आहात ते काम नक्कीच पूर्ण होतं असं म्हटलं जातं त्याचबरोबर असा टिळा कपाळी लावल्याने विरोधक शांत होतात शत्रू शांत होतात आणि प्रत्येक कामात यश मिळू लागतं असे सांगितलं जातं जास्वंदाचं झाड नक्की कुठे लावावं वास्तुशास्त्रानुसार हे झाड कोणत्याही दिशेला लावू शकता मात्र झाडावर सूर्यप्रकाश पडेल याची काळजी घ्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा